शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार दोनशे तीस रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार दहा रुपये. सरासरी कापूस भाव होता सात हजार एकशे पंचवीस रुपये. शेतकरी मित्रांनो, सी सी आयची खरेदी सोमवारपासून चालू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे, उद्यापासून दर शनिवारी प्रायव्हेट कापूस खरेदी सुरू राहणार आहे, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यायची. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे, त्यामध्ये दोन काटे आहेत. सात हजार पंचवीस रुपये हा मीडियम क्वालिटी कापसाला भाव मिल मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सात हजार दोनशे पाच रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी कमीत कमी कापूस भाव होता सात हजार रुपये. सरासरी कापूस भाव होता सात हजार एकशे साठ रुपये. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार दोनशे पाच रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.